आपण सर्वजण जाणून आहात साठी या रोडचं चौपदरीकरण व्हावं. परंतु 20-25 वर्षामध्ये वाहनाचं नुकसान, वेळेचा अपव्यय, स्थिती स्थापन झाली. जनतेने सगळ्या पक्षात त्या ठिकाणी त्या बऱ्याच आपण मागच्या एक महिन्याखाली पत्रकार परिषद घेतली होती आणि आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की लातूर टेंभुर्णीचा निर्णय गडकरी साहेबांनी ताबडतोब घ्यावा. एक महिन्याचा आपण त्यांना वेळ दिला होता आणि 17 तारखेला आपण नागपूरमध्ये नितीन गडकरी साहेबांच्या ऑफिसच्या समोर आमरण उपोषणाला बसणार असा आपण इशारा दिलेला होता. परंतु आता उद्याचा दिवस एक 17 तारखेची परवानगी आपल्याला त्यांनी दिलेली नाही, पंतप्रधानांनी उपराष्ट्रपतीचा दौरा असल्यामुळं त्यांनी आपल्याला 22 तारखेची, 22 सप्टेंबरची आता परवानगी दिलेली आहे. उद्याचा एक दिवस राहिलेला आहे, तरी आणखीन काय त्यांच्याकडनं आणखीन आपल्याला परवा म्हणजे ते काम झालेल्याचं काही आणखीन आपल्याला सूचित झालेलं नाही आहे. आम्ही आज लातूरची पत्रकार परिषद घेतली, आता उद्या नागपूरमध्ये जाऊन पत्रकार परिषद घेत आहोत आणि परवा दिवशी सकाळी त्या ठिकाणी दीक्षाभूमीवर जाऊन आम्ही त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांना वंदन करून या ठिकाणी आमरण उपोषण चालू करत आहोत. जोपर्यंत नितीन गडकरी साहेब ह्या लातूर टेंभुर्णी रोडला चौपदरीकरणाला मान्यता देत नाहीत, ते पत्र आमच्या हातात पडत नाही, तोपर्यंत जीव गेला तरी बेहत्तर आम्ही उपोषण सोडणार नाही. प्रशासनाने आम्हाला धरणे आंदोलनाला परवानगी दिलेली आहे, परंतु मी खायचं का नाही खायचं हा माझा वैयक्तिक अधिकार आहे. आम्ही आमरण उपोषणच करणार आहोत. जोपर्यंत ते निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण चालूच राहणार. धन्यवाद.